चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या युट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोस्ट I am P असणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण आज जो व्हिडिओ बघतोय या व्हिडिओमध्ये आपण pat या परीक्षेचा सोमवारी जो पेपर होणार आहे तो म्हणजे गणिताचा, या परीक्षेमध्ये कोणते प्रश्न येणार आहे ते आपण पूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामध्ये कोणते प्रश्न असणार आहे, त्याची उत्तर कशी लिहायची, कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, कोणता पर्याय येणार आहे, पूर्ण डिटेलमध्ये ए टू झेड प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सहावीच्या विद्यार्थ्यांनी कुठलाही विचार न करता, कोणाचाही विचार न करता कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करा. कंपल्सरी सगळ्यांनी, कुठलाही विचार करू नका. सबस्क्राईबचं बटन खाली आहे बघा, टिक केलंय का नाही, ते टिक केलं तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघणार आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला मी शंभर टक्के खात्रीशी सांगतो का सोमवारचा पेपर हा तुमच्यासाठी एकदम महत्वाचा असणार आहे आणि इतका छान जाणार पेपर मित्रांनो. बघा पूर्ण आपला शब्द आहे तुम्हाला, ठीक आहे. सबस्क्राईब केलं का नाही बघा, करून टाका पटापट. केलं का नाही ज्यांनी ज्यांनी केलं नाही त्यांनी पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण एकदा लाईक करा आणि शेवटी व्हिडिओ संपल्यावर एकदा कमेंट मला नक्की करा. Okay, now we are going to start the our video. बघा आता आपण काय करतोय, आपला व्हिडिओ चालू करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले बघा पहिला प्रश्न विचारला जाणार तुम्हाला, एक बाईकचं चिन्ह, एक चित्र असेल, एक मोटरसायकलचं चिन्ह चित्र असेल. आता मी काय चित्र बित्र काढत बसलो नाही, ठीक आहे, नाही तर मग काय चित्र काढायच्या नादामध्ये पोरं म्हणतील सर ब्रेक राहिला, क्लच राहिला, गिअर राहिला, ते काम आपल्याला जमत नाही. बघा काय दिलंय, एक मोटरसायकलचं म्हणजे बाईकचं चिन्ह असेल, त्याच्या एका साईडला तुम्हाला संख्या दिली आणि ती संख्या तुम्हाला काय करायची, अक्षरात लिहायची. बघा मोटरसायकलची किंमत, मोटरसायकल दिलेली किंमत आहे ती काय करायची तुम्हाला अक्षरात लिहायची. बघा काय आहे ती, ब्याण्णव हजार सातशे नव्वद आहे. किती, ब्याण्णव हजार सातशे तुम्हाला नव्वद, फक्त अक्षरात लिहायची एक मार्काला. पुढे बघा यापैकी चिन्ह दाखवा, म्हणजे काय लहान मोठेपणा तुम्हाला ठरवायचे. बघा मग आता इकडे बघा अठ्याहत्तर हजार आहे, इकडे अठ्ठ्याण्णव हजार आहे, म्हणजे कुठली संख्या मोठी झाली, ही मोठी झाली. मग आता तुम्हाला प्रश्न कोणता येईल, हा प्रश्न तुम्हाला येईल, बरोबर आहे. अठ्याहत्तर हजार पाचशे शहाण्णव, अठ्याहत्तर हजार नऊशे छप्पन्न, मग कुठली संख्या मोठी आहे, ही संख्या मोठी आहे, म्हणून काय करायचं या साईडला असा बाण करून टाकायचा किंवा चिन्ह दाखवायचं, ठीक आहे. पुढे बघा बेरीज करायचे, सात हजार आठशे शहाण्णव अधिक पाच हजार शहाण्णव, याचं उत्तर किती येणार मित्रांनो, आठ हजार चारशे ब्याण्णव. पुढे बघा वजाबाकी करा, सहा हजार तीनशे चोवीस वजा नऊशे सत्याऐंशी, तर याचं उत्तर असणार मित्रांनो पाच हजार तीनशे सदोतीस, ठीक आहे. बघा हे त्याचं फायनल उत्तर असणार आहे. पुढे बघा मित्रांनो गुणाकार करा, तीन अंकी संख्येने तीन अंकी संख्येला गुणायचे, सहाशे अठ्याहत्तर गुणिले चारशे सव्वीस, तर तुमचं उत्तर असणार मित्रांनो दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठावीस, त्याचं एकदम फायनल उत्तर असणार आहे. पुढे बघा भागाकार करा, पंधराशे छत्तीस ला बत्तीस ने भाग द्यायचे मित्रांनो, तुमचं फायनल उत्तर येणार आहे अठ्ठेचाळीस, फोर्टी एट उत्तर येणार मित्रांनो. बघा आणि लक्षात घ्या, हे शंभर टक्के खात्रीशीर प्रश्न येणार आहे, त्याच्यामुळे मला ना दहा वेळा कमेंट करू नका सर येणार आहे का नाही, शंभर टक्के येणार आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर काही होऊ शकते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एकदा लाईक करून द्या, कारण खूप मेहनत लागते मित्रांनो अशा प्रकारचा व्हिडिओ बनवायला. पुढे बघा मित्रांनो, कोणत्याही दोन गणितीय क्रियाकडून समानता ठरवा. तुम्हाला काय करायचं, समानता दाखवायची, म्हणजे ते सेम सेम असणार ते दाखवायचे, त्याचा आन्सर येईल. बघा आता एक्झाम्पल बघा, पाच चौक किती तर मला सांगा, पाच चौक वीस, पंचवीस मधून पाच घ्या किती उत्तर आहे मित्रांनो वीस आलं का, वीस आणि वीस. अशा प्रकारचं तुम्हाला दोन समानता करायचे. ठीक आहे, पुढे बघा पाच अधिक चार नऊ आणि अठरा भागिले दोन किती येईल, दोन ने जर अठराला भाग दिला तर बे नव्हे अठरा, मग झाला का नऊ आणि हा पाच आणि चार नऊ, म्हणजे काय काय याची किंमत एक उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन्हीकडे काय आली पाहिजे, सारखी आली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला असं दोन उदाहरणं तयार करायचे. ठीक आहे, कुठलाही नंबर घ्या, तुम्हाला काय अडचण नाही, फक्त त्याची उत्तर उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन्हीकडे समान आली पाहिजे. ठीक आहे, पुढे बघा समीकरण सोडवा, सहा एक्स बरोबर अठरा. आता याच्यामध्ये काय करायचे, अठराची किंमत आपल्याला काढायची काय, बरोबर आहे, सॉरी एक्स ची किंमत आपल्याला काढायची याच्यामध्ये. मग हा अठरा या साईडले, हा एक्स आणि सहा मध्ये काय होतं, गुणाकार होतो. लक्षात घ्या, अशा प्रकारचं जर असेल साईन तुम्हाला तर याच्यामध्ये गुणाकार होत असतो. ठीक आहे, मग गुणाकार होत असतो मित्रांनो, मग आपल्याला एक्स ची किंमत पाहिजे, हा सहा इकडे गेलो काय होईल, गुणाकाराचा भागाकारात जाईल आणि गुणाकाराचा भागाकारात गेल्यानंतर भागाकाराचा काय होतो गुणाकारात. मग आता सध्या इकडे काय करायचे, हा गुणाकार तिकडे गेलो काय होईल भागाकारात, म्हणून अठरा भागिले सहा आणि सहाचा पाडा अठरा पर्यंत सायत्रिक अठरा, एक्स ची किंमत आली मित्रांनो तीन आली. ठीक आहे, सिंपल आहे. पुढे बघा रोहितचे वय सोळा वर्ष असून त्याच्या वडिलांचे वय अठ्ठेचाळीस आहे व त्याच्या आईचे वय वडिलांच्या वयापेक्षा आठ ने कमी आहे. म्हणजे वडिलांचं वय अठ्ठेचाळीस तर आईचं वय आठ ने कमी आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस मधून आठ गेले चाळीस आलं, बरोबर आहे. मग काय पुढे सांगितलं बघा, रोहितच्या आईचे वडिलांच्या वयाचे असलेले गुणोत्तर काढा. मग रोहितचं आईचं वय वडिलांचे सांगितले, मग आईचं वय किती, अठ्ठेचाळीस मधून आठ गेले चाळीस, गुणोत्तर म्हणजे काय भागिले, मग वडिलांचं वय अठ्ठेचाळीस, मग चाळीस भागिले अठ्ठेचाळीस, मग आपण काय केलं याला भाग देऊन टाकला, बरोबर आहे. आठा पंचे चाळीस आणि आठ सक अठ्ठेचाळीस, पाच भागिले सहा, डायरेक्टली फायनल उत्तर मित्रांनो, डायरेक्ट लॉक करून टाका, काहीच अडचण नाही. पुढे बघा रोहितच्या वयाचे त्याच्या आईशी गुणोत्तर काढायचं तुम्हाला, बरोबर आहे. रोहितचं वय सोळा, आईचं वय अठ्ठेचाळीस मधून आठ गेले चाळीस आला, बरोबर आहे. मग याला काय करा, दोन दोन ने भाग देऊन टाका मित्रांनो, काय करा दोन दोन याला काय करा भाग देऊन टाका. ठीक आहे, देऊन टाकला तुम्ही बघा बघा आठ ने भाग याला दोन ने भाग दिला, याचे काय केले निम्मे केले. ठीक आहे, आठ भागिले वीस आला, पुन्हा काय केला दोन ने चार भागिले दहा, मग आला एक भागिले पाच. मग किंवा जर हे तुम्हाला जमलं नाही तर सरळ सरळ काय करून टाकायचं मित्रांनो, लक्षात घ्या. तर तुम्हाला मी याचं आन्सर सांगतो बघा मित्रांनो, काहीच करायची गरज नाही, दोन दोन ने भाग करत जायचा. नाही आठवलं एखाद्याच्या कुठल्या असा संख्या शोधा का त्या पाड्यामध्ये येत असतो बघा, काय करा कुठली अशी संख्या का त्या पाड्यामध्ये याचं उत्तर आपल्याला भेटेल, हे फक्त क्लिअर करत जायचं, समजते ना. बघा फक्त याचं हे एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघू आता मित्रांनो बघा अं इथं दोन घ्या, सॉरी इथं दोन घ्या, दोन भागिले पाच याचं उत्तर असणार. ठीक आहे, एक नाही ना, दोन भागिले पाच उत्तर येईल. ठीक आहे, पुढे बघा मित्रांनो व्यवहारी अपूर्णांकाचे शेकडेवाढीत रूपांतर करा. आता याचं शेकडेवाढीत रूपांतर करायचं ना काही नाही, याला सरळ शंभर ने गुणून टाकायचं. काय करायचं, शंभर ने, शंभर गुणले तीन तीनशे, तीनशे भागिले चार केला तर आपल्याला उत्तर भेटतं पंच्याहत्तर. किती आला मित्रांनो टक्के, पंच्याहत्तर. पुढे बघा शेकडेवाढीचं अतिसंक्षिप्त अपूर्णांकात तुम्हाला काय करायचे, रूपांतर करायचे विद्यार्थी मित्रांनो. मग आता काय करायचं याचं लक्षात घ्या, सत्तर भाग सत्तर टक्के दिले ना, मग आता सरळ काम करून घ्या मित्रांनो, सत्तर भागिले शंभर घ्या. काय करा सत्तर भागिले शंभर घ्या, शून्य शून्य कट, उरला काय सात भागिले दहा, बस एवढंच करायचे. बघा आदित्यला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये चारशे सदस्यांपैकी चारशे सदस्यांपैकी दोनशे ऐंशी सदस्यांनी काय केलं, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याला मोकार शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या. मग त्या ग्रुपमध्ये किती टक्के सदस्यांनी आदित्यला काय केलं, शुभेच्छा दिला, असं त्याचं आपलं उत्तर काढायचे. मग आता लक्षात घ्या, आपण टक्केवारी काढताना आपल्याला माहिती आहे, जर तुम्ही एखाद्या मार्कची तुमची वार्षिक असेल, सामायिक असेल टक्केवारी काढत असेल तर काय करतो, जितके गुण मिळाले ते त्याला भागिले एकूण गुण, बरोबर आहे. मग आता एकूण बघा इथं किती सदस्य त्यांनी शुभेच्छा दिल्या, दोनशे ऐंशी, एकूण किती ती चारशे, मग दोनशे ऐंशी भागिले चारशे आणि टक्केवारी विचारले म्हणून काय शंभर, आणि मग आपल्याला उत्तर भेटणार आहे सत्तर टक्के. किती भेटणार मित्रांनो, सत्तर टक्के. पुढे बघा, शार्दूलने एकूण तीनशे वीस किलोमीटर प्रवास पाच टक्के प्रवास रिक्षाने केला व उर्वरित प्रवास बसने केला, तर त्याने बसने किती प्रवास केला बघा मित्रांनो, असा प्रश्न दिलाय. आता तीनशे वीस किलोमीटर दिलाय किलोमीटर, त्यापैकी मित्रांनो पाच टक्के रिक्षाने प्रवास केला, मग तो अंतर काढून घ्या, तीनशे वीस पैकी पाच टक्के म्हणून काय केला, भागिले शंभर घेतला, याला सोडवले उत्तर भेटलं आपल्याला सोळा, बरोबर आहे. किती भेटलं सोळा. मग काय करायचं, तीनशे वीस मधून सोळा गेले तर आपल्याला उत्तर भेटणार आहे तीनशे चार भेटणार आहे, म्हणजेच काय तर तीनशे चार किलोमीटर हा बसने प्रवास केला. काय केला, बसने प्रवास केला. पुढे बघा, अचूक सूत्राचा पर्याय निवडा. बघा याचं उत्तर मित्रांनो काय तर नफा तोटा याच्यावरती उदाहरण दिले तुम्हाला किंवा याच्यामध्ये सूत्र विचारले, पण ते जरा सूत्र वेगवेगळे विचारले, म्हणजे काय करतात ते काय इकडचं तिकडं विचारताय किंवा उलट पालट करून विचारताय. पण मित्रांनो लक्षात घ्या, काही काळजी करायची गरज नाही तुम्हाला, तर लक्षात घ्या. तर तोटा बरोबर काय सूत्र आहे तर मित्रांनो लक्षात घ्या, खरेदी बरोबर आहे, आपल्याला दिसतं हे विक्री किंमत अधिक तोटा बरोबर काय मित्रांनो, हे खरेदी किंमत आहे, बरोबर आहे. मग खरेदी किंमत वजा विक्री किंमत याला काय म्हणतो आपण, तोटा म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर. ठीक आहे. एका दुकानदाराने बारा हजार रुपया रुपयात या, याप्रमाणे आठ स्मार्ट टीव्ही घेतल्या व सर्व विकून त्याला नव्याण्णव हजार आठशे चाळीस रुपये मिळाले, तर त्याला नफा झाला की तोटा झाला, किती झाला? आता एका एकाची किंमत बघा किती, बारा हजार आहे, बारा गुणिले आठ करा, कारण आठ आहे ती, बरोबर आहे, बारा आठ शहाण्णव म्हणजे शहाण्णव हजार झाले. त्याला न त्यांनी एकूण किती पैसे कमवले, नव्याण्णव हजार आठशे चाळीस. मग काय करा, नव्याण्णव आठशे चाळीस मधून काय करा, शहाण्णव हजार वजा केला. मग आपण जर याच्यात बघितलं तर तीन हजार आठशे चाळीस आलं, पण आपल्याला सगळ्यात जास्त अगोदर माहिती आहे का आपली जी खरेदी किंमत आहे ती कमी भरते आणि विक्री किंमत ही जास्त भरते, बरोबर आहे. म्हणून काय होतं तर विक्री किंमत जास्त आहे म्हणून त्याला नफा झाला. मग नफा बरोबर सूत्र काय तर विक्री वजा खरेदी, म्हणून नव्याण्णव हजार आठशे चाळीस वजा शहाण्णव हजार आपल्याला उत्तर भेटणार तीन हजार आठशे चाळीस. म्हणून काय मित्रांनो लक्षात घ्या, त्याला तीन हजार आठशे चाळीस नफा झाला, समजते, तीन हजार आठशे चाळीस त्याला काय झाला, नफा झाला. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या, काय अडचण नाही, एकदम सोपं आहे. कुठली अशी कुठलं असं बँकेत खातं आहे का त्याला व्याज भेटत नाही, ठीक आहे ना, त्याला काय भेटत नाही मित्रांनो लक्षात घ्या, का व्याज भेटत नाही. ठीक आहे, मग आता मित्रांनो लक्षात घ्या का याच्यामध्ये लक्षात घ्या का चालू खातं असं आहे का त्याच्यामध्ये त्याला काय भेटत नाही, व्याज असे भेटत नाही. समजतं मित्रांनो, त्याला काय होतं त्याच्यामध्ये व्याज असे भेटत नाहीये. ठीक आहे, हे एकदम सिंपल आहे, फक्त लक्षात ठेवा काय लक्षात ठेवा काय याच्या मधलं उत्तर काय, तर पर्याय क्रमांक तीन म्हणजे काय चालू म्हणजे काय करंट अकाउंट. ठीक आहे. दसा दशे दहा दराने पाच हजार रुपयाचे एक वर्षाचे व्याज काढा. बघा P into T into R म्हणजे काय पी भागिले टी नंतर सॉरी पी गुणिले टी गुणिले आर भागिले शंभर म्हणजे बरोबर आहे. मग काय मुद्दल दर दिलाय ना आणि वेळ किंवा कालावधी आपण म्हणतो टाइम आणि गुणिले भागिले शंभर, बरोबर आहे. मग काय करा पाच हजार गुणिले दहा घ्या गुणिले एक आणि भागिले शंभर, तर आपल्याला मित्रांनो उत्तर भेटणार आहे पाचशे. किती भेटणार आहे मित्रांनो उत्तर आपल्याला फायनल भेटून जाणार आहे पाचशे उत्तर आपल्याला भेटून जाणार आहे. समजतंय ना बघा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो याचे पाचशे रुपये असं आपलं योग्य उत्तर आले. चला पुढे बघूया आता एबीसीडीचा चौकोन दिला, निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तर दिले बघा. अशा प्रकारचा दिलेलं आहे तुम्हाला डायग्राम. ठीक बघा एडीची सम्मुख बाजू लिहा. सम्मुख बाजू म्हणजे काय माहिती का विरुद्ध बाजू, जास्त काहीच बारा भानगडी करायचं नाही, विरुद्ध बाजू का त्याच्यामध्ये एकही त्याचा कोपरा कान्या कोपरा काही कुठे एकमेकाला लागेल नाही, इटबीट काही त्याचे लागेल नाही, तो डायरेक्ट सरळ वेगळा आहे. समजते ना. म्हणून काय एडीच्या समोर आला बीसी. पुढे बघा चौकोनाच्या कोणत्याही एका कर्णाचे नाव, आता कर्ण म्हणजे हा एसी त्याच्यानंतर बीडी, बरोबर आहे, दोघांपैकी एक तुम्हाला वाटेल ते लिहून टाकायचं. पुढे बघा बाजू एडीच्या लगतची बाजूपैकी एक नाव लिहा. काय बाजू एडीची लगतची, लगतची म्हणजे काय मित्रांनो लक्षात घ्या, ही एडी बाजू आणि याच्या लगतची म्हणजे त्याला खेटून असणारी इकडची किंवा ही ही खेटून किंवा त्याच्यातला एक बिंदू शिरोबिंदू त्याच्यामध्ये पाहिजे, त्याला म्हणतात लगतची बाजू. आणि पुढे दिले वरील चौकोनाचे आणखी एक नाव लिहा. काय करायचं, जे नाव दिलं त्याच्यामधल्या अक्षर उलटे पालटे करायचे, सरळ एका दोरीत धरायचे, लाईनी धरायचे आणि देऊन टाकायचं, बरोबर आहे. डी सी बी ए करा, नाहीतर नाहीतर त्याच्यानंतर बघा तुम्ही सरळ सांगतो बघा एक मिनिट काय बघा तुम्ही सुरुवात करा डी सी बी ए असं स्टार्ट करा किंवा ए बी सी डी असं स्टार्ट करा किंवा सी डी ए बी असं करा किंवा सी बी ए डी असं करा. ठीक आहे, काही अडचण नाही, फक्त अशी तुम्हाला एकच लिहायची, जास्त लिहायची नाही. आणि बघा दिलेल्या घनाकृती पृष्ठे कडा व शिरोबिंदू याची एकूण संख्या लिहा. बघा एकूण संख्या याच्यामध्ये बघा एकूण याला फेसेस म्हणजे काय पृष्ठ किती आहे सहा, एजेस किती असतात कडा बारा दिसत ना, आणि शिरोबिंदू किती मित्रांनो याला आठ, किती मित्रांनो याचे आठ आहे बघा मित्रांनो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण इयत्ता सहावीचे आपण जी सोमवारी पेपर असणार पॅटचा पेपर तो आपण बघितला आणि लक्षात घ्या शंभर टक्के हेच प्रश्न येणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो कोणी काळजी करू नये, फक्त तुम्ही पटापट चॅनल सबस्क्राईब करून द्या, सबस्क्राईब करून द्या पटापट, सबस्क्रायबर वाढवा, कमेंट करा आणि एक लाईक करून द्या, कारण तुम्हाला फक्त चाळीस पन्नास सेकंद लागणार आहे. पण मित्रांनो एक व्हिडिओ बनवायला मला खूप त्रास होतो किंवा खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे फक्त सपोर्ट करा, मी तुमच्या सोबत आहे. नक्कीच अजून भविष्यामध्ये काय अडचण असेल किंवा अजून प्रश्न असतील किंवा अजून परीक्षा असेल त्यामध्ये तुमच्यासोबत मी खंबीरपणे उभा राहणार. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो कृपया करून त्यांना सबस्क्राईब करून द्या, ही पेपरची तयारी करून द्या ना, असाच सेम टू सेम पेपर येईल, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या जर मित्र असेल त्यांना देखील व्हिडिओ बघा सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा सांगा. ओके चला, आणि लवकरच आपण लाईव्ह घेणार एक दिवस व्हिडिओ, त्याच्यामध्ये आपण चर्चा करूयाच. ठीक आहे, चला.